नमस्कार, तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अतिशय झटपट होणारी उन्हाळा विशेष कस्टर्ड कुल्फी बनवणार आहोत. ही कुल्फी बनवताना खूप जास्त साहित्य लागत नाही. त्याचबरोबर उन्हाळा म्हटला की काहीतरी थंड खावंसं प्यावंसं वाटत असतं, तर त्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपी बघूयात. त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी इथे एक चॉपर घेतला आहे. यामध्ये 8-10 बदाम, 8-10 काजू आणि थोडे पिस्त्याचे काप टाकून घ्यायचे आहे. अख्खे पिस्ते असतील तर तुम्ही 5-6 पिस्ते घेऊ शकतात. आणि चॉपरमध्ये याचा आपल्याला क्रश तयार करून घ्यायचा आहे. पर चॉपरमध्ये याचा क्रश तयार करायला मला वेळ लागला होता, तर तुम्ही मिक्सरवर सुद्धा हे फिरवून घेऊ शकतात पल्स मोडवर. आता एका पॅनमध्ये थोडं पाणी टाकून त्यामध्ये अर्धा लिटर फुल फॅट दूध टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकून घेतलं आधी भांड्यामध्ये की दूध आपलं तळाला लागत नाही. आता एका बाउलमध्ये 3 मोठे चमचे कस्टर्ड पावडर घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला थंड दूध टाकून घ्यायचं आहे. तर गरम दुधाचा कधीही वापर करायचा नाही, नाहीतर त्या गिठोळ्या लवकर मुडत नाही. थंड दूध टाकलं की हे मिश्रण लगेचच मिळून येतं, यातल्या गिठोळ्या लगेच मुडतात. तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण इथे रेडी झालेलं आहे. आता रेग्युलर जसं दूध गरम करतो तसंच दूध आपल्याला सुरुवातीला गरम करायचं आहे. यामध्ये पाव कप साखर आणि वरून एक मोठा चमचा भरून मी साखर टाकलेली आहे. हे दुधाला छान उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये क्रश केलेले ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे. याला छान एकदा मिक्स करून घेते आणि लगेचच आपल्याला यामध्ये कस्टर्ड पावडरचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. आता लो फ्लेमवर हे मिश्रण आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे 3 ते 4 मिनिटासाठी. एक 3-4 मिनिटामध्ये हे मिश्रण लगेचच शिजून येतं. तुम्ही बघू शकता छान घट्ट झालेलं आहे. आता आपण यामध्ये 3 वेलदोडे कुटून टाकलेले आहे. एकदा मिक्स करायचं, गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि रूम टेम्परेचरवर आपल्याला हे मिश्रण गार करून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये असं ढवळत राहायचं म्हणजे यावर साय निर्माण होत नाही, तयार होत नाही. हे बघा, रूम टेम्परेचरवर हे छान गार झालेलं आहे मिश्रण. कुल्फीच्या मोल्डमध्ये आपल्याला आता हे भरून घ्यायचं आहे. असं टॅप करायचं आणि डीप फ्रीझरमध्ये 7 ते 8 तासासाठी ठेवून घ्यायचं आहे. आता दुसरी पद्धत म्हणजे हे मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि पल्स मोडवर फिरवून घ्यायचं आहे आणि कुल्फीच्या मोल्डमध्ये आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. तुम्ही दोघंही पद्धतीने कुल्फी बनवली तरीही खूप छान तयार होते. तुमच्याकडे असे मोल्ड नसतील तर तुम्ही यूज अँड थ्रोचे जे चहाचे कप असतात त्यामध्ये हे मिश्रण भरून घेऊ शकतात आणि डीप फ्रीझरमध्ये ठेवून कुल्फी तयार करू शकतात. तर हे बघा, मी सर्व मिश्रण या मोल्डमध्ये टाकून याचे झाकण लावून डीप फ्रीझरमध्ये 7 ते 8 तासासाठी ठेवून घेणार आहे. एक 7 ते 8 तास झालेले आहे. मी फ्रीझरमधून ह्या कुल्फ्या काढून घेतल्या आहे. आता या डीमोल्ड करायच्या आहे आपल्याला.
तर त्यासाठी एका बाउलमध्ये मी पाणी घेतलं आहे रूम टेम्परेचरचं. काही सेकंदासाठी या कुल्फ्या यामध्ये ठेवायच्या, म्हणजे त्या लगेच निघून येतात. हे बघा, मस्त आपली इथे कुल्फी रेडी झालेली आहे. चवीलाही खूप छान लागते. तर सर्व कुल्फ्या मी यातून काढून घेतल्या आहे. आता दुसरी जी आपण कुल्फी बनवलेली होती तीसुद्धा अशा प्रकारे पाण्यात थोडी डीप करायची, हातावर असं तिला मॅश करायचं आहे आणि असा चाकू थोडा आतमध्येपर्यंत न्यायचा आणि गोल करून काढून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे दुसरी कुल्फीसुद्धा रेडी आहे. तुम्हीसुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. धन्यवाद.